आज मी करते खास गौरी गणपतीसाठी एकदम मस्त असे खमंग खुसखुशीत दाणेदार रवा बेसनाचे लाडू. तर बिना पाकाचे हे लाडू आहे, त्यामुळे करायला एकदम सोपे आहे. साहित्याचं अचूक प्रमाण आणि काही बारीक सारीक टिप्स मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, जेणेकरून हे लाडू तयार करत असताना ना अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत मिश्रण अजिबात कोरडं पडत नाही. त्यामुळे आपले लाडू न रेलता, टाळ्याला न चिकटता मस्त असे गोल गरगरीत बनून तयार होतात आणि जिभेवर ठेवल्याबरोबर हे लाडू विरघळतात. तर चला बघूया कसे करायचे हे मस्त असे मऊसूद दाणेदार रवा बेसनाचे लाडू. तर हे लाडू करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी हे अर्धा कप तूप घेतलेलं आहे. तूप घेताना आपल्याला गरम करून आणि मग मोजून घ्यायचं आहे, घट्ट तूप वापरायचं नाही आहे, नाहीतर मग तुपाचं प्रमाण जास्त होईल. तर यातलं साधारण दोन चमचे तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे आणि बाकीचं तूप आपण गरम करून घेणार आहोत. कढाई आपल्याला जाड तळाची वापरायची आहे, म्हणजे आपण जेव्हा रवा आणि बेसन भाजू ना ते खाली तळाला चिकटणार नाही. तर तूप हलकंसं गरम झालं की यात मी एक कप बेसन टाकून घेतलेलं आहे. तर रोजच्याच वापरातलं बेसन पीठ इथे मी घेतलेलं आहे, वेगळं बेसन यासाठी दळून आणलेलं नाही आहे. तर आता हे बेसन पीठ आपल्याला लो फ्लेमवर मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं, याचा हलकासा रंग बदलेपर्यंत. आणि बेसन भाजताना अजिबात कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे, लो फ्लेमवरच सतत ढवळत आपण हे बेसन भाजून घेणार आहोत. म्हणजे बेसन आतपर्यंत भाजल्या जातं आणि नंतर मग आपले जे लाडू आहे ना ते टाळ्याला चिकटत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने सतत ढवळत मी हे बेसन पीठ भाजून घेते. तर जवळपास इथे दहा ते बारा मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल आता बेसनाचा हलकासा कलर चेंज झालेला आहे आणि बेसनाने पूर्णपणे तूप सोडलेलं आहे. बेसन भाजत असताना मी अजिबात कुठेही गॅसची फ्लेम वाढवलेली नाही आहे. तर अशा पद्धतीचं बेसन भाजून झालं की यात आपण एक कप रवा टाकणार आहोत. तर ज्या कपाने मी बेसन पीठ मोजून घेतलं होतं ना सारख्याच कपाने इथे एक कप रवा घेतलेला आहे. रवा इथे आपल्याला झिरो नंबरचा म्हणजे जो लाडू रवा येतो ना तो लाडू रवा वापरायचा आहे, म्हणजे जे आपले लाडू आहे ना ते दाताखाली कचकच लागत नाही. रवा टाकल्यानंतर परत एकदा आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत आणि परत एकदा आपल्याला हे जवळपास एक सात आठ मिनिटासाठी भाजून घ्यायचे, रवा आणि बेसनाचा पूर्णपणे कच्चेपणा जाईपर्यंत. तर इथे मी रवा आणि बेसन व्यवस्थित एकजीव करून घेतलं होतं. आता आपण सुरुवातीला जे तूप शिल्लक ठेवलं होतं ना दोन चमचे, ते तूप मी यात टाकून घेते. तूप टाकल्यानंतर परत एकदा हे सगळं साहित्य मी व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे आणि आणखी सात आठ मिनिटासाठी आपण रवा आणि बेसन भाजून घेणार आहोत. रवा आणि बेसन भाजताना आपल्याला कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे, लो फ्लेमवरच सतत ढवळत आपण हे बेसन आणि रवा भाजून घेणार आहोत. म्हणजे एकसारखा सगळीकडे आपला रवा आणि बेसन भाजला जातो, कुठेही करपत नाही.
तर हे बघा, जवळपास इथे आणखी सात आठ मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल आता याला मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे आणि आपलं जे रवा आणि बेसन आहे ना त्याने परत एकदा तूप सोडलेलं आहे. छान एकत्रित असं हे याचा गोळा जमायला लागलेला आहे. म्हणजेच आपला रवा आणि बेसन व्यवस्थित भाजून झालेला आहे. खूप जास्त प्रमाणापेक्षाही जास्त भाजायचे नाही, नाही तर मग लाडू जे आहे ना ते हलक्याशा कडवट चवीचे लागतात. तर आता मी गॅस बंद करते आणि हे जे मिश्रण आहे ना हे आपण एका ताटात काढून घेऊया. तर एका ताटात इथे मी काढून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण थोडंसं पसरून ठेवणार आहोत आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला फॅनच्या हवेखाली थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण गरम गरम असताना यात आपल्याला साखर टाकायची नाही आहे. तर हे बघा, थोडंसं मी पसरून ठेवलं आहे जेणेकरून पटकन गार होईल. तर जवळपास इथे दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे. मिश्रण हलकंसं थंड झालं आहे. पूर्णपणे थंड करायचं नाही आहे, कोमट मिश्रण राहील इतपत आपण थंड करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आधी मी थोडंसं ढवळून घेतलं होतं जेणेकरून हे मिश्रण पटकन गार होईल. तर आता यात मी साखर टाकून घेते. तर ज्या कपाने आपण रवा आणि बेसन मोजून घेतलं होतं ना सारख्याच कपाने इथे मी एक कप पिठी साखर घेतलेली आहे. तर रोजच्याच वापरातली आपली साखर तीन ते चार वेलची टाकून मी मिक्सरला फिरवून घेतली होती. एक कप ही साखर आहे. तर आता ही साखर आपण ह्या मिश्रणात व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. तर एकदम सोपं प्रमाण आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसतील ना, तुम्ही घरातलं कुठलंही एखादं भांड्याचं प्रमाण ठरवून घेऊ शकता आणि त्याच भांड्याने सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. एक भांडं रवा, एक भांडं बेसन आणि एक भांडं पिठी साखर आणि त्यासाठी अर्ध भांडं वितळलेलं तूप असं हे प्रमाण आहे. एकदम सोपं आणि परफेक्ट प्रमाण आहे. तर हे प्रमाण वापरून तुम्ही जर लाडू तयार केले ना तर पहिल्याच प्रयत्नात एकदम मस्त असे गोल गरगरीत दाणेदार लाडू तयार करू शकतात. ह्या प्रमाणात केलेले लाडू अजिबात रेलत नाही, टाळ्याला चिकटत नाही, मस्त गोल गरगरीत बनून तयार होतात आणि अगदी जिभेवर ठेवल्याबरोबर विरघळतात सुद्धा. तर हे बघा, ही साखर मी आता हाताने व्यवस्थित अशी चुरून घेते. साखरेच्या ज्या काही गाठी असतात ना पिठी साखरेच्या, त्या व्यवस्थित हाताने आपल्याला चुरत चुरत हे सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे बघा, एकदम छान असं मी हे व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. सगळ्या साखरेच्या गाठी मोडून घेतलेल्या आहे. तर एकदम परफेक्ट असं आपलं हे लाडवांचं मिश्रण झालेलं आहे. आता हे मिश्रण हलकंसं कोमट आहे तोपर्यंत अशा पद्धतीने दाबून ठेवायचं आणि मिश्रण कोमट असतानाच याचे पटकन लाडू वळून घ्यायचे. तर अगदी सहजतेने हे लाडू वळल्या जातात. मिश्रण आपलं एकदम परफेक्ट आहे, साहित्य अचूक आहे, त्यामुळे अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत आहे ना हे मिश्रण कोरडं पडत नाही. तर अशा पद्धतीने मी हा लाडू वळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकत असाल इतकं सुंदर याला टेक्स्चर आलेलं आहे आणि मस्त गोल गरगरीत झालेला आहे. तर हे लाडू करण्यासाठी ना इथे मी ड्रायफ्रूटचे काप वापरलेले नाही आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील ना तर जेव्हा आपण रवा आणि बेसन भाजतो ना तेव्हा रवा आणि बेसन भाजत आलं की त्यातच ड्रायफ्रूटचे काप टाकायचे आणि दोन तीन मिनिटासाठी रवा बेसनासोबतच भाजून घ्यायचे.
म्हणजे ड्रायफ्रूटसुद्धा आपले छान क्रंची होतात आणि वेगळे भाजावे लागत नाही. तर हे बघा, हा सुद्धा लाडू मी इथे वळून घेतलेला आहे आणि राहिलेले लाडूसुद्धा अशाच पद्धतीने वळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकत असाल याला किती सुंदर रंग आलेला आहे, एकदम छान टेक्स्चर आलेलं आहे, मस्त गोल गरगरीत असे हे लाडू झालेले आहे. तर हे लाडू छान दिसावे यासाठी मी थोडेसे काजूचे काप वरतून टाकलेले आहे. तर अशा पद्धतीने आपले बिना पाकाचे एकदम मस्त असे मऊसूद दाणेदार रवा बेसनाचे लाडू तयार झालेले आहे. तर ह्या गौरी गणपतीला तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे हे बिना पाकाचे मऊसूद दाणेदार रवा बेसनाचे लाडू नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.